तर नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत इंजिनचं डिकार्बोनायझिंग कसं करतात. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की इंजिनचं डिकार्बोनायझिंग. यामध्ये काय होतं, याचे फायदे जर तुम्ही बघायला गेलात तर याचे फायदे असे आहेत की इंजिन न खोलता इंजिनमध्ये जमा झालेलं कार्बन काढून इंजिनचं आयुष्य वाढवलं जातं. त्याच्यानंतर त्याचे जे फायदे आहेत ते फायदे मी तुम्हाला सांगतो की पहिला फायदा जो आहे तो आहे पिकअप आणि ॲव्हरेजमध्ये वाढ होते. दुसरा जो आहे व्हायब्रेशन कमी होतं, इंजिन स्मूथ चालतं आणि हिटिंगचं जे प्रमाण असतं गाडीमध्ये, इंजिनमध्ये, ते हिटिंगचं प्रमाणसुद्धा कमी होतं, मेंटेनन्सचा खर्च कमी होतो, फायरिंगसुद्धा स्मूथ होते, इंजिनचं लाईफ वाढतं, इंजिनचा परफॉर्मन्स वाढतो. टर्बो EGRमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स टर्बो EGR आपल्याला देतो आणि इंजिनचं बूस्टरसुद्धा वाढतं. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अजून एक फायद्याची जी गोष्ट आहे ती अशी आहे की तुम्हाला या गोष्टीसाठी सेंटरला येण्याची गरज नाही, तर गाडी तुमच्या दारापर्यंत येणार आहे. तर नक्की भेट द्या जीत डिकार्बोनायझिंग सेंटरला. धन्यवाद.